त्या गावात आपले चाळीस पंचेचाळीस गणपतीच्या मूर्त्या दिलेल्या असतात. आता मी ते कारखान्यातूनच आलेल्या त्या मूर्त्या त्यांना दिलेल्या आहेत. सर्व खुश झालेल्या आहेत आपल्या मूर्त्या बघून. खूप सगळ्यांच्या मनाला आनंद झालेला आहे. आणि आता त्याच गावात त्यांची ख्वाहिश आहे, म्हणजे त्यांची इच्छा आहे की एकतरी गणपती बाप्पाचं आपलं पारंपरिक नृत्य होऊन जाऊ दे. सगळ्या आजी आया बायांसाठी आता मी छोटासा गाणं बोलणार आहे. गणराया गणपती गणराया गणपती. अननाथत आलं गणपती गणोलत आलं गणपती. अन पायी गुंगुट्या वाजती ग पायी गुंगुट्या. अन नाचत आलं गणपती गणोलत आलं गणपती. अन गौरव माझी गौराई कोट गेली गौराई कोट गेली. अन आईची लेकराची मायेराला आली ग मायेराला आली. अन शकुनी मामा दुर्योधनू शकुनी मामा दुर्योधनू. अन मामा बात बसलं दोघ ग मामा बात बसलं दोघ. अन एके ताटी ग जेवण एके ताटी ग जेवण. गरी रस्त्यानी चालत ग रस्त्यानी चालत. अन होती मध्यान इरत ग मध्यान इरत. माझी सबीना फिरती ग सबीना फिरत. आय माऊलीचा आय माऊलीचा.